नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बाहीची कटिंग दाखवणार आहे. परफेक्ट बाहीची कटिंग कशी करायची, अजिबात चुनी आली नाही पाहिजे, पुढे सुद्धा पाठीमागे सुद्धा बाहीला घोळ येता कामा नये, अशा पद्धतीची बाही कशी कटिंग करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ते पण एकाच मापाची बाही, पण चार प्रकारामध्ये. चार म्हणजे एक 3 साईजची बाही, 5 साईज म्हणजे 5 इंच बाही, 3 इंच बाही, एल्बो साईज बाही आणि 3/4 बाही, म्हणजे इथंपर्यंत असते 3/4 बाही. 15 किंवा 17 इंच उंची असू शकते त्याची. एल्बो साईजची 10 किंवा 11 इंच, 10.5 इंच असू शकते आणि 5 इंचाची एक बाही आणि 3 इंचाची एक बाही. या बाहीची मी तुम्हाला 4 बाह्या कटिंग करून दाखवणार आहे 36 साईजसाठी. तर 36 साईजलाच आपल्याला घडी कितीची घेतली पाहिजे बाहीला, हे सगळं सविस्तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर 36 साईजची बाही, साईज 36 आहे, त्या ब्लाऊजची बाही बघणार आहोत आपण. एक 3 प्रकारचे बाही बघणार आहोत. एक 3 इंचाची बाही, नंतर 5 इंचाची बाही, नंतर 10 इंचाची बाही. आणि अजून एक कमेंट आली होती की जर 3/4 sleeves असेल किंवा मग 15 इंच 17 इंच sleeves असेल तेव्हा कशी बाही कटिंग करायची. तर मी तुम्हाला या पेपरवर पेपर कटिंग दाखवणार आहे बाहीची. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सुरुवातीला आपल्याला आता 36 इंच बाही ब्लाऊज असेल तेव्हा बाहीसाठी घडी किती घ्यायची हा मोठा प्रश्न असतो. तर साधं सोपं मी तुम्हाला सांगते, त्या पद्धतीने तुम्ही घडी घ्या. आपली 36 इंच बाही ब्लाऊज आहे तर त्यामध्ये आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे 9 इंच आणि त्यातून आतमध्ये अर्धा इंच कमी करायचे, म्हणजे की 8.5 इंचावर आपल्याला ही खून करून घ्यायची घडीची. आता जर उदाहरणार्थ तुमचा जर ब्लाऊज 40चा असेल तर त्याची बाही काढायची असेल तर त्याचा चौथा भाग येतो 10 इंच, त्यातून अर्धा इंच कमी करायचे तर 9.5 वर बाहीची घडी घालून घ्यायची कटिंगसाठी. अशा पद्धतीने आपण ही रेघ ओढून घेऊयात अगोदर. आता या घडीमध्ये आपल्याला ब्लाऊज बाही बसवायचे. तर सुरुवातीला मी तुम्हाला 3 इंचाची बाही दाखवते. तर 3 इंचाची बाही ही 2 प्रकारे तुम्ही कट करू शकता, पण त्यातला एकच प्रकार मी तुम्हाला आता दाखवणार आहे. शिवाय मी अस्तरच्या ब्लाऊजचं मी कटिंग दाखवते बाहीचं. तर अस्तरची बाही असेल तेव्हा तुम्हाला 1 इंच प्लस करायचं आहे आणि जर बिना अस्तरचं ब्लाऊज असेल तर तुम्हाला यामध्ये 2 इंच प्लस करायचे. तर मी अस्तरची बाही दाखवते. तर 4 इंचावर खून करून घेतले, इथे सुद्धा 4 इंचावर एक खून करून घ्यायचे आणि हा आपल्याला असा बॉक्स तयार करायचा आहे.
तर असा हा बॉक्स तयार करून झाल्यावर इथे आता बायसेप किती घ्यायचा हा प्रश्न पडतो. तर छोटी बाही असेल 3 इंचाची आणि 5 इंचाची, तेव्हा तुम्ही काय करायचंय, इथे आपला दंडघेर असतो तर दंडघेर बघून घ्यायचा, असा दंडघेर मोजून घ्यायचा इथे. तर इथे 11.5 भरतोय, 11.5चे निम्मे असतात आपले 5.75, तर 5.75 मध्ये 1 इंच प्लस करायचे आणि बायसेप द्यायचा. बघा दंडघेर जेवढा आहे तुमचा, म्हणजे दंडघेराचा निम्मा, आपला दंडघेर 11.5 आहे तर त्याच्या निम्मे येतात 5.75, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे. समजा तुमच्या इथं दंडघेर 12 आहे तर त्याचे निम्मे येतात 6, तर 6 मध्ये 1 इंच प्लस करून 7 वर हा बायसेपची खून करून घ्यायची अशी, म्हणजे साधारण या उंचीच्या 2.5-3 इंच वरून, उंचीपासून 2.5 ते 3 इंचापर्यंत असं मध्यावर असे बायसेपचं माप टाकायचं आहे. तर किती टाकायचं आहे, तर जो दंडघेर आलाय त्याचे निम्मे येणार आहेत, त्याच्यामध्ये आपण इथे दंडघेर टाकला अर्धा, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून वरती बायसेपची खून करायची आहे. तर 6.75 वर खून येणार आहे, इथे येणार आहे आपला बायसेप. तर बायसेपसाठी अशी ही उभी रेघ ओढून घ्यायची आणि इथे साधारण तुम्ही 2.5 इंचावर खून करायची अशी, 2.5 इंच, कमीत कमी 2.5 इंच तरी ही उंची पाहिजे. तर ही उंची कशाची असणार आहे, 2.5 इंच कॅप हाईट असणार आहे, ही असणार आहे कॅप हाईट. ही आहे आपली दंडघेर म्हणजे बाही रुंदी दंडघेर आहे आणि हे आहे उंची किती, 4 इंच घेतली म्हणजे 3 इंचासाठी उंची. आणि आता घडी आपण ही किती घेतली तर छातीचा चौथा भाग, चौथा भाग वजा अर्धा इंच, जो पण तुमची छाती असेल त्याचा चौथा भाग करायचा आहे आणि त्याच्यातून अर्धा इंच वजा करून आपल्याला ही घडी घ्यायची. आता ही कॅप हाईट पण निघाली, दंडघेर निघाला, ही उंची आहे आणि ही आहे घडी. तर साधारण आपल्याला 1.5 इंच इथं माथ्यावर म्हणजे जिथे तुम्ही उंची घेणार आहात शोल्डरच्या ठिकाणी आपल्याला 1.5 इंचावर एक खून करून घ्यायचे आणि त्या अगोदर आपल्याला इथे मुंडा टाकायचा आहे. ही जी रेघ आलेली आहे त्या रेघेवर आपल्याला मुंडा टाकायचा आहे. तर मुंडा आपला किती आहे मोजून घ्यायचा, या पद्धतीने मोजून घ्यायचा आहे खांद्यावर असा जो आपण मुंडा असतो किंवा मग ब्लाऊजचा घ्या, अशा पद्धतीने मुंडा मोजून घ्यायचा आहे खांद्यावर काखेमध्ये आपल्या. आणि किती आला बघायचा, तर 16 भरतोय किंवा 15.5 भरतोय असं समजा, तर 15.5चे निम्मे येतात 7.75, तर हे 7.75 आपल्याला इथे लावायचे असे, तर इथं खाली येणार आहे. हे बघा इथं. तर ही छोटी बाही जेव्हा आहे आपली 3 इंचाची तेव्हा डायरेक्ट आपल्याला 2.5 इंचावर खून करून घ्यायचे. परत परत सांगते मी, जेव्हा तुमची 3 इंचाची बाही आहे किंवा मग 5 इंचाची बाही आहे तेव्हा तुम्हाला ही 2.5 इंच किंवा 2.75 इंच कॅप हाईट द्यायची. आणि 10 इंचाची 15 इंचाच्या बाहीला मी नंतर पुढे दाखवणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही एल्बो साईज आणि 3/4 साईज bahi Cutting करायचे. आत्ता सध्या 3 आणि 5 इंच बाहीसाठी मी सांगते, दंड घेरामध्ये 1 इंच प्लस करून बायसेप टाकायचा आणि त्या बायसेपवर आपल्याला साधारण 2.5 इंच किंवा 2.75 इंच, इथं मात्र तुम्हाला आता मुंडा टाकायची गरज नाही. तर इथून इथं आपण 1.5 इंच जी खून घेतलेली आहे तिथं आपल्याला ही रेघ अशी मिळवायची आणि मग नंतर याचा साधारण मध्य असा काढायचा आहे. तर हे 6 भरले आपलं, तसा मध्य निघतो 3, किंवा तुम्ही मग असा फोल्ड करायचा या 1.5 इंचापर्यंत अशी टेप फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्यावर आपल्याला रेघेच्या वर अर्धा इंच आणि रेघेच्या खाली अर्धा इंच अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे मुंड्याचा असा. आणि मग याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन द्यायचंय. तर हे 1.5 इंच मार्जिन आपलं इथं बसतं बरोबर. इथे दंड घेराच्या पुढे सुद्धा 1.5 इंच. मग या खुणा आपल्या अशा जाणार आहेत अशा पद्धतीने. मग ही आपली अशी कटिंग होणार आहे. इथे एक कट मारायचा आहे फिटिंगच्या इथे छोटासा आणि मध्यावर एक कट मारायचा आहे. नंतर हा पार्ट असा उघडून घ्यायचा आहे आणि मग हा आपल्याला आतला मुंडा म्हणजेच पुढच्या भागाचा मुंडा असा छाटून घ्यायचा आहे. जरी तुम्हाला आकार व्यवस्थित आला नाही पेनाने तरी कटिंग करते वेळी तुम्हाला आकार हा जमतो, कात्री वळते बरोबर. अशा पद्धतीने हा पुढचा भागाचा मुंडा झाला आणि हा पाठीमागच्या भागाचा मुंडा झाला. तर ही आहे 3 इंचाची बाही, 3 इंच बाही आहे. आता मी याच्यावर तुम्हाला दुसरी 5 इंचाची बाही दाखवते. तर ही स्ट्रेट लाईन आहे, त्याच्या पुढे आपल्याला 5 इंच उंची टाकायची. तर 5 इंचासाठी आपल्याला टाकायची उंची 6 इंचावर खून करायची. तर इकडे सुद्धा आपल्याला 6 इंचावर एक खून करून घ्यायची.
तर इथे येणार आहे. हा बॉक्स तयार करून घेऊयात आपण. मी तुम्हाला 36 साईजचीच बाही दाखवतेय, 36 साईजला लागणार आहे. इथे दंड आपला बघायचा आहे, थोडा अंतराने खाली कितीवर येतोय, तर इथे सुद्धा 11.5 आहे, त्याचे निम्मे येणार आहेत आपले 5.75 आणि पुढे द्यायचे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर आपल्याला साधारण 3 इंचावर एक रेघ मारून घ्यायची अशी. आता इथे सुद्धा तुम्ही याच्यापेक्षा दंडघेर सॉरी बायसेप 1 इंच वाढवून टाकू शकता. तर 5.75 मध्ये 1 इंच वाढवले तर 6.75 होतात आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच. आणि मग आपल्याला इथे सुद्धा टॉपला उंचीच्या 1.5 इंचावर एक खूण करून घ्यायचे आणि ही तिरपी लाईन ओढून घ्यायची अशी. आणि इथे सुद्धा आपल्याला असा मध्य काढायचा आहे याचा, या रेघेचा असा मध्य टेप फोल्ड करून मध्य काढून घ्यायचा, तर इथे येणार आहे. आणि वर अर्धा इंच खाली अर्धा इंच अशी ही खूण करून घ्यायची या मध्यावर. अगदी परफेक्ट आणि मस्त बाही बसणार आहे, कुठेही चुनी येणार नाही तुम्हाला. आणि या रेघा जोडून टाकूया आपण, फिटिंगची फिटिंगला आणि मार्जिनची मार्जिनला. आता इथे तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल की बाही कटिंग करण्यासाठी आपल्याला घडी कितीची घ्यावी लागेल, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे घडी आपल्याला छातीचा चौथा भाग वजा अर्धा इंच अशी घडी घ्यायची आहे. तर हे माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक लाईक करा आणि शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत. आणि नवीन जर बघत असाल आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. या पद्धतीने आपली ही पाठची सुद्धा बाही तयार आहे. फिटिंगला एक कट मारून घ्यायचा आहे आणि मध्यावर एक कट मारायचा आहे. आणि हा जर आकार तुम्हाला जमत नसेल पाठीमागच्या भागाचा तर या पुढच्या भागाचा, तर या पद्धतीने आपण पाठीमागचा आकार काढून घेतला तर पुढचा आकार काढण्यासाठी ही बाजू जी आहे साधारण आपल्याला अशी लावून घ्यायची या पद्धतीने, म्हणजे हे जे टोक आले ते ह्या कटच्या इथे लावायचं असं. आणि मग हा आकार आपल्याला असा इथे दिसतोय तो असा काढून घ्यायचा या पद्धतीने. आणि मग हा जो आकार आलाय तो कट करून काढायचा असा. पुढच्या भागाचा मुंड्याला आकार कसा द्यायचा ते दाखवते मी.
तर असा हा पुढच्या भागाचा मुंडा दिसणार आहे. हे बघा, एकदम छान आणि व्यवस्थित आकार येतो, कुठेही चुकत नाही. तर ही आपली 5 इंचाची बाही तयार झालेली आहे, इंचाची बाही. आता आपण बघणार आहोत 10 इंचाची बाही. 10 इंचाच्या बाहीसाठी काय बदल असणार आहे बघा. एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार प्रकारची बाही दाखवणार आहे. एक हाफ बाही, एक एल्बो साईज, एक 3/4 आणि एक एकदम छोटी 3 इंचाची. तर इथे आपण आता 8.5ची घडी घेऊयात अगोदर 36 इंचासाठी. आणि आता कोपऱ्यापर्यंत बाहीची उंची समजा तुमची 10.5 असेल तर तुम्हाला 11.5वर खून करायची. या साईडला सुद्धा 11.5वर खून करून घ्यायचे. आता इथे आपल्याला टाकायचं आहे बायसेप 14वर, तर त्याच्या निम्मे येतात 7. तर इथे आपला बायसेप आलेला आहे, त्या बायसेपवर रेघ मारून घ्यायची अशी. आणि इथे टाकायचं आहे आपल्याला आर्म होलचा अर्धा. आर्म होल म्हणजे मुंडा किती आहे, तर मुंडा 16 असेल तर 8 इंच. तर या पद्धतीने आपल्याला आर्म होल असा लावायचा आहे. या कोपऱ्यात 8 वर टेप ठेवलेला आहे मी, आणि इथे कुठे टेकला बघायचंय टेप आणि इथं लावायचे. तर ही कॅप हाईट किती आली बघायचे, तर ही कॅप हाईट आपली आलेली आहे 3.75 वर. तर इथे सरळ रेघ ओढून घ्यायची ही, आणि या सरळ रेघेवर आपल्याला पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच असं. आणि आता इथे खाली दंडघेर टाकायचा आहे, दंडघेर आहे 10.5, तर 5.25 वर खून करायचे आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच. या खुणा आपल्या आता अशा जाणार आहेत. आणि इथे बघायचं आहे आता उंचीच्या इथे 1.5 इंचावर आपल्याला शोल्डरच्या म्हणजे अखंड पदराकडून 1.5 इंचावर खून करून घ्यायचे टॉपला इथे, आणि ही तिरकस रेघ अशी मुंड्याला इथे मिळवायची. तर ही कॅप हाईट आलेली आहे किती, 3.75, म्हणजे 36 साईजला किंवा मुंडा आपला 16 असेल तेव्हा कॅप हाईट अशी निघणार आहे. या पद्धतीने तुम्ही कॅप हाईट काढायचे. त्यानंतर आपल्याला या तिरक्या रेघेचा मध्य काढून घ्यायचा आहे टेप फोल्ड करून असा.
इथे येणार आहे मध्य, या मध्यावर आपल्याला वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच, हे माप 1 इंचाचा जो गॅप आहे तो प्रत्येक बाहीला असाच द्यायचा आहे. आणि इथे कोपरा न कट करता असा गोलाईमध्ये आपल्याला ही बाही अशी कट करायची आहे या पद्धतीने. आता ही कटिंग करून दाखवते मी तुम्हाला. अशी ही बाही कटिंग झालेली आहे. इथे कट मारायचा आहे फिटिंगच्या इथे आणि मध्यावर. नंतर हा फोल्ड उघडून पुढच्या भागाचा असा मुंडा कट करायचा आहे असा. एकदम सुंदर आणि परफेक्ट बाही येणार आहे, अजिबात तुम्हाला बाहीला चुनी पडणार नाही. तर आता आपण बघणार आहोत मोठी बाही 15 इंच बघणार आहोत. तर 15 इंचासाठी अगोदर आपल्याला म्हणजे 3/4 बाही, तर 15साठी आपल्याला 16 इंचाचा कागद घ्यावा लागेल. आता हा रुंदीला कागद कमी पडला घडीला आपल्या, तर मी काय करणार आहे, असं तुम्हाला ब्लाऊजच्या पिसाला पण होणार आहे कारण येतोच प्रॉब्लेम. तेव्हा काय करायचं, असा असा फोल्ड करायचा घडी अशी, आणि आपली जेवढी रुंदी हवी आहे तेवढी रुंदी घेऊन द्यायची. बाहीची कटिंग करताना डायरेक्ट कापडावर जर करायची असेल तेव्हा बघा असा फोल्ड असतो आपला, डबल पदर असतो कापडाचा, पण मग इथे आपल्याला दोन बाह्या बसवायच्या असतात, तर दोन बाह्या बसण्यासाठी रुंदी कमी पडते. त्यावेळी काय करायचं, असा फोल्ड करायचा कापडाचा सुद्धा किंवा पेपरचा. पेपर तुम्ही मोठा घेऊ शकता, पण मी तुम्हाला कापडावर काय आयडिया करायची त्यासाठी मुद्दाम हा रुंदीला कमी घेतलाय पेपर. आता या पद्धतीने आपल्याला काय करायचंय, घडी घालून घ्यायची आणि आपली 8.5 घडी होतीये का बघायचं आहे, तर अजून अर्धा इंच कमी पडते, तर अजून अर्धा इंच मी अशी फोल्ड करते. तर इथे आपली 8.5 घडी बसली का, तर ही बरोबर बसली. आता आपल्याला काय करायचं आहे, 15 इंचाची बाही कटिंग करायची आहे, तर 16 इंचावर आपल्याला खून करून घ्यायचे. तर इथे येणार आहे अजून थोड्या अंतरावर,
अगं माझी चमकी पडली.
त्या पद्धतीने उंचीवर अगोदर आपल्याला रेघ मारून घेऊया. आणि आता इथे टाकायचं आहे आपल्याला दंडघेर. दंडघेर इथे येणार आहे बांगडीच्या वरती. तर इथे आलेला आहे 9.5, 9.5चे अर्धे होतात 4.75 आणि त्यापुढे द्यायचे शिलाई मार्जिन 1.5 इंच. नंतर इथे आपल्याला टाकायचंय बायसेप. बायसेप किती आला तर 13.5 आलेला आहे, तर त्याचे निम्मे येतात 6.75.
तर 7 वर म्हणजे थोडासा लूज 7 वर द्यायचंय आणि इथे सरळ उभी रेघ ओढून घ्यायची आता ही. आणि या रेघेवर आपल्याला मुंडा टेकवायचा आहे. तर मुंडा कसा टेकवायचा, तर 16 इंच मुंडा आहे तर या कोपऱ्याला आपल्याला 8 इंच असे लावून घ्यायचे, 8ची रेघ. आणि मग ही रेघ इथं टेकली, टेप आपला कुठं टेकला, इथे टेकला रेघेवर, तिथं आपल्याला खून करून घ्यायचे. म्हणजे हे काय आलं आपलं, कॅप हाईट आली. किती आली बघूया, तर 3.5 आणि 1 रेघ. इथे आपल्याला मग सरळ रेष अशी पुढच्या साईडला द्यायची आणि त्या रेघेवर 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन द्यायचं असं. आणि इथे आपल्याला 1.5 इंच सेम प्रोसेस, 1.5 इंच खून करून घ्यायची आणि मग ही तिरपी रेघ ओढायची. नंतर मध्य काढून घ्यायचा याचा आणि वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच. अशा पद्धतीने आपल्याला हा डॉट डॉट देत या अर्धा इंचावरून आपल्याला हा आकार असा द्यायचा आहे. हा पण पुढच्या बाही ह्याचा. आणि मग नंतर कट करायचं आहे असं बाही. त्यानंतर आपल्याला आता ही बाही एवढी कमी पडली, मग हा आतला आकार कापायचा नाही, तर काय करायचं, सुरुवातीला आपल्याला आता इथे मी कागद स्टेपल करून घेते, पिना मारून घेते. असा जोड लावल्यानंतर आपली आणि मग या साईडने आपल्याला हा जो आकार आहे बाहीचा तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं आहे. हा कट मारून घ्यायचा.
नंतर हे आपल्याला कटिंग अशी बाहेरून करायची आहे फिटिंगची बरोबर, आणि मग आपल्याला हे आतून पुढच्या भागाचा मुंडा असा छाटून घ्यायचा आहे, मुंडा असा छाटायचा आहे. इतकं छान आणि पद्धतीत तुम्हाला बाहीची पण कमी कापडामध्ये bahi Cutting करायची दाखवलेली आहे. तर ही झाली आपली 15 इंच बाही. नंतर ही आहे आपली 10 इंचाची, 10.5 इंचाची बाही आणि ही आहे 5 इंचाची बाही, ही आहे 3 इंचाची बाही. अशा पद्धतीने या 4 बाह्या मी काढून दाखवले. 3, 5 एल्बो साईज आणि 3/4 साईज एकच मापाची 36 इंच मापाची बाह्या काढून दाखवलेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत आणि परत एकदा सांगते, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा चॅनलला आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.